जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत भगवद्गीतेमधल्या दुसऱ्या अध्यायातील आठवा आणि नवव्या श्लोकाचा मराठी अर्थ. तर जेव्हा आपण एखाद्या संकटात सापडतो तेव्हा आपली बुद्धी त्या संकटांच्या कारणांचा विश्लेषण करण्यास सुरुवात करते. जेव्हा पुढे कोणतेही उपाय सुचत नाहीत आणि सर्व मार्ग बंद होतात तेव्हा विषाद निर्माण होतो. तर अर्जुनाची ही समस्या त्याच्या बुद्धीच्या क्षमतेपेक्षा अधिक मोठी आहे. त्याचे लौकिक ज्ञान त्याला दुःखाच्या महासागरातून, ज्यात तो स्वतःला बुडालेला पाहतो आहे, त्यातून बाहेर काढण्यासाठी अपुरे पडत आहे. तर श्रीकृष्णाला गुरुच्या रूपात स्वीकारून अर्जुन आता आपली दयनीय दशा प्रकट करण्यासाठी आपले हृदय त्यांच्या समोर ठेवतो आहे. अर्जुनाची ही दशा उत्तम नाही असे म्हणता येणार नाही. कधी कधी आपल्यालाही आपल्या जीवनाच्या प्रवासात निरंतर अशा परिस्थितींना तोंड द्यावे लागते. जेव्हा आपण एखाद्या सुखाची कामना करतो तेव्हा आपल्याला दुःख मिळते आणि ज्ञान प्राप्त करू इच्छितो, परंतु आपण अज्ञानाच्या अंधकाराला दूर करण्यास सक्षम होत नाही. आपण खरा प्रेम मिळवण्यासाठी तरसतो, परंतु आपल्याला पुन्हा पुन्हा निराशा मिळत असते. आपल्याला कॉलेजची पदवी, अर्जित ज्ञान आणि संसारिक शिष्यवृत्ती आपल्या जीवनाच्या या जटिल समस्यांचे निराकरण करू शकत नाही. आपल्याला जीवनाच्या सगळ्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी दिव्य ज्ञान प्राप्त करण्याची आवश्यकता असते आणि ते आहेच. दिव्य ज्ञानाचा कोश आपल्याला फक्त तेव्हा मिळतो जेव्हा आपल्याला आपल्या खऱ्या गुरुचा शोध लागतो, जो नेहमी इंद्रियातीत असतो, पण आपण विनम्रतापूर्वक त्याच्याकडून ज्ञान प्राप्त करण्यासाठी उद्यत असलं पाहिजे. तर अर्जुन या मार्गाचा अनुसरण करण्याचा निर्णय घेतो. संजय हा एक दूरदर्शी आणि बुद्धिमान माणूस होता. त्याला हे माहिती होते की अर्जुनाला त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी त्याला विशेष मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. म्हणून तो अर्जुन आणि श्रीकृष्ण यांच्यातील संभाषणाचे वृत्त धृतराष्ट्राला ऐकवत होता. दूरदर्शी संजयने धृतराष्ट्राला ऐकवत असलेल्या वृत्तांतात संबोधित केलेल्या व्यक्तीसाठी विशेष अशी नावे वापरली आहेत. इथे अर्जुनाला गुडाकेश म्हणून संबोधित केले आहे, ज्याचा अर्थ आहे निद्रेवर विजय मिळवणारा. तर निद्रा ही एक अशी शक्ती आहे जी सर्व प्राण्यांच्यावर कधी ना कधी वशीभूत होते, परंतु आपल्या दृढ शक्तीने अर्जुनाने स्वतःला अशा प्रकारे संयमित केले होते की त्याला फक्त जेव्हा त्याला झोपायची इच्छा असेल तेव्हा झोप येईल, आणि तेही केवळ अर्जुनाद्वारे निर्धारित केलेल्या कालावधीपर्यंतच.
तर अर्जुनसाठी गुडाकेश शब्दाचा वापर करून संजयने गूढताने धृतराष्ट्राला संकेत करत म्हणतो, मनुष्याचा असा महानायक जो निद्रा वश करू शकतो तो आपल्या अवसादावरही विजय मिळवू शकतो. तर संजयने श्रीकृष्णासाठी ऋषिकेशम अर्थात मन आणि इंद्रियांचे स्वामी या शब्दाचा वापर या श्लोकामध्ये केला आहे. याचा शाब्दिक संकेत असा आहे की जे मन आणि इंद्रियांचे स्वामी आहेत ते नक्कीच अर्जुनाला या किंग कर्तव्य विमूढतेच्या स्थितीतून बाहेर काढतील, असे म्हणून संजयने हा श्लोक म्हणजे श्लोक नववा इथे संपवला. त्यानंतर ऐकूयात आपण श्लोक दहावा आणि त्याचा मराठी अर्थ पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय श्रीकृष्ण.